आज आपण एक्सेलमध्ये दिनांक अक्षरात रूपांतर करण्याचं सूत्र तयार करणार आहोत. डे सूत्राच्या सहाय्यानं डे पार्ट, मंथ सूत्राच्या सहाय्यानं या दिनांकमधील महिन्याचा पार्ट आणि वर्ष सूत्राच्या सहाय्यानं वर्ष पार्ट वेगळा करूया. मी इथं अगोदरच सूत्र टाईप करून ठेवलेलं आहे. लेफ्ट या सूत्राच्या सहाय्यानं वर्षामधील 20 हा भाग आपल्याला डावीकडील 2 अंक काढून घेण्यासाठी उपयोगी ठरेल आणि राईट सूत्राच्या सहाय्यानं वर्ष घटकातील उजवीकडील 2 अंक काढून घेण्यासाठी उपयोगात येईल. आता आपण नेम मॅनेजरमध्ये 1 ते 99 पर्यंतच्या संख्या सेव्ह करून घेणार आहोत. 1 ते 99 पर्यंतच्या संख्या टाईप करून ठेवलेल्या आहेत. मी control shift right arrow key press करतोय आणि एंटर. इथं 1 मिळालेला आहे. फॉर्म्युला बारमध्ये जाऊन सिलेक्ट करून F9 की प्रेस करायची आहे. याबरोबर 1 ते 99 पर्यंतच्या संख्या मिळणार आहेत. आता हे पूर्ण सूत्र फॉर्म्युला बारमधून कॉपी करून घ्यायचं आहे. एस्केप की, फॉर्म्युलाजमधून नेम मॅनेजर, न्यू, MA संख्या आणि इथं रेफर्स टूमध्ये पेस्ट करायचे आहे. ओके, क्लोज. पुन्हा जानेवारी ते डिसेंबर महिने सिलेक्ट करून एंटर की प्रेस करतो. तीच प्रोसिजर, F9 की, सर्व भाग कॉपी करून घ्यायचा आहे आणि एस्केप की प्रेस करून नेम मॅनेजरमध्ये न्यू, मराठी महिने, रेफर्स टूमध्ये पेस्ट, ओके. या पद्धतीने आपण महिने आणि संख्या नेम मॅनेजरमध्ये सेव्ह केलेले आहेत. आता हा डाटा डिलीट केला तरी काही फरक पडणार नाही. इंडेक्स सूत्राच्या सहाय्यानं आपण 25 ही संख्या अक्षरामध्ये रूपांतरित करणार आहोत. यासाठी अरे म्हणून MA संख्या निवडावं लागेल आणि रो नंबरसाठी 25ला क्लिक करूया. महिन्याचं रूपांतर करण्यासाठी इंडेक्स सूत्र, ॲरेसाठी MA महिने आणि महिन्याचा क्रमांक या सेलमधून निवडूया. आता इथं 20 किंवा 19 असणार आहे. यासाठी if condition द्यावी लागेल. इफ इथं जर 20 असेल तर 2000 आणि नसेल तर 1900. इथं 1900 आलेलं आहे, पण इथं आपल्याला 20 असल्यामुळे 2000 हवं आहे. यासाठी इथं आपल्याला 20 या संख्येचं अक्षरात रूपांतर करण्यासाठी डबल इन्व्हर्टेड कॉमा द्यावा लागेल. आता उत्तर बरोबर आलेलं आहे आणि या 5साठी आपल्याला हे सूत्र कॉपी करून इथं पेस्ट करतोय आणि फॉर्म्युला बारमध्ये जाऊन एकदा क्लिक करून E4 हा रेफरन्स या 5वर ड्रॅग करायचा आहे आणि एंटर की. याबरोबर आपल्याला 25 जून 2005 असं मिळालेलं आहे. आता इथं जर वर्ष 2000 असेल तर मग मात्र 1 येते. हा एरर दूर करण्यासाठी या सूत्रामध्ये थोडासा बदल करावा लागेल, if function वापरावं लागेल. इथं जर 0 0 असेल तर काहीही नको आणि असं काही नसेल तर पुढील सूत्र जसं आहे तसं, शेवटी कंस पूर्ण, एंटर. इथं जर 0 आलं तर इथं काहीही येणार नाही आणि इथं जर वेगळी संख्या आली तर इथं त्याचं रूपांतर अक्षरामध्ये होणार आहे. आपलं सूत्र तयार झालेलं आहे. आता हे सूत्र आपल्याला एकत्र करायचं आहे. तत्पूर्वी हे सूत्र आपण इंडिपेंडंट करणार आहोत, कारण हे सूत्र आपलं या B4 सेलवर डिपेंड आहे, जून हे C4वर डिपेंडंट आहे. यासाठी मी 25मधील फॉर्म्युला कॉपी करतो आणि एस्केप की प्रेस करून या B4च्या जागेवर पेस्ट करतोय. आता 25 डिलीट केलं तरी काही फरक पडणार नाही. जूनचं तसंच करूया, C4 cell formula copy, escape आणि C4च्या जागेवर पेस्ट. 6ला डिलीट करू. आता 20 हे 2015वर डिपेंडंट आहे आणि 15सुद्धा 2015वर डिपेंडंट आहे. यासाठी प्रथम इयर फॉर्म्युला कॉपी करून घेऊया, बरोबर चिन्ह सोडून, आणि इथं D4च्या जागेवर पेस्ट आणि इथंसुद्धा D4च्या जागेवर पेस्ट करूया. आता हा भाग डिलीट करू आणि हा 20 लिहिलेलं म्हणजे सूत्र, हे सूत्र आपण कॉपी करून या D5च्या जागेवर पेस्ट आणि 15 लिहिलेलं सूत्र या E5च्या जागेवर पेस्ट करायचे आहे. पण E5 इथं दोनदा आहे, त्याच्यामुळं आपल्याला हे सूत्र दोनदा पेस्ट करावं लागेल. आता हे दोन्हीही संख्या मी डिलीट करतो. आपलं सूत्र पूर्णपणे इंडिपेंडंट झालेलं आहे. 25 जून 2015 दिनांक बदलून पाहूया आपण. 180 1 ऑगस्ट 2000 उत्तर बरोबर मिळालेलं आहे. 5/8/1900 बरोबर आलेलं आहे. 1908 घेऊया, बरोबर उत्तर येते. आता हे सूत्र आपण एकत्र करणार आहोत. यासाठी कॉन्कॅटिनेट किंवा अँडचा उपयोग करणार आहोत. इथं आपण कॉन्कॅटिनेटचा वापर करूया. 5 आणि डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये स्पेस, पुन्हा August comma double inverted comma, पुन्हा 1900 कॉमा शेवटी 8, एंटर. या पद्धतीनं 5 ऑगस्ट 1908 असं मिळालेलं आहे. आता हे सूत्र आपलं या 4 सेलवर डिपेंडंट आहे. हे इंडिपेंडंट बनवण्यासाठी पुन्हा तीच प्रोसिजर करूया. 5चा फॉर्म्युला कॉपी करून एस्केप की, B8च्या जागेवर पेस्ट, C8चा फॉर्म्युला कॉपी आणि C8च्या जागेवर पेस्ट.
D8चा फॉर्म्युला कॉपी, D8च्या जागेवर पेस्ट. शेवटचं हा फॉर्म्युला कॉपी आणि एस्केप की प्रेस करून E8च्या जागेवर पेस्ट. आता हा फॉर्म्युला पूर्णपणे इंडिपेंडंट तयार झालेला आहे. या चारही सेल डिलीट करूया आणि हा फॉर्म्युला मूव्ह करण्यासाठी असं करूया. हा फॉर्म्युला कोणत्याही फाईलमधील कोणत्याही शीटमध्ये पेस्ट करू शकतो. यासाठी कोणत्याही रेफरन्स बदलण्याची काही गरज पडणार नाही. नवीन फाईल घेतो, पेस्ट करतो. पहा, इथं 5 जानेवारी 1900 आलेला आहे. इथं दिनांक टाईप करूया 8 9 5, 8 सप्टेंबर 2005 मिळालेला आहे. आता मी काही दिनांकचं टेस्टिंग करतो. पहा, आपलं सूत्र बरोबर काम करते. इथं 4 ऑगस्ट 2009 मिळालेलं आहे. इथं 5 जून 1998 आलेलं आहे. याचा अर्थ आपलं सूत्र बरोबर काम करते. या पद्धतीनं आपण कोणतीही दिनांक अक्षरात रूपांतर करण्यास शिकलेलो आहोत. हा व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगी ठरेल. धन्यवाद.